शेतकऱ्यांच्या आणि काही नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता तसेच विधिमंडळाच्या कामकाजाचा आढावा घेण्याकरता मी आलो असता
Okay okay okay. Audio check कर ना.
ऑडिओ नाही,
नवी इमारत जी शासकीय इमारत आहे शासकीय
ऑडिओ चेक कर ना.
ऑडिओ चेक असते.
विश्रामगृहाची, त्या ठिकाणी मनसेचे काही पदाधिकारी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, चेक करतो.
एम्बियन्स होना चाहिए.
विधानसभेचा आढावा घेत होते.
आता
त्यामध्ये विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या माहितीप्रमाणे अमरावतीवरून कर्णबाळा नावाचा एक कोणीतरी पुढारी आला होता आणि त्यांनी पत्रकारांनी ज्यावेळेस त्याला प्रश्न विचारला की आपल्या पक्षावर अमोल मिटकरी यांनी काल अकोल्यात टीका केली, त्यावेळेस त्यांनी ऑफ the record पत्रकारांना सांगितलं की आज सायंकाळी आम्ही सर्वजण त्याच्या घरावर हल्ला करणार आहोत.
वाढवला, वाढवला. दादा हा दादा, याला हात नको लावू, हात नको लावू,
माझ्या घरावर हल्ला करण्याचा त्यांचा डाव होता, पण योगायोगाने मी त्या ठिकाणी नियोजित बैठकीकरता येत असल्याचं काही लोकांनी त्याला सांगितलं की मिटकरींची गाडी आता शासकीय विश्रामगृहात आलेली आहे.
हात नको लावू, हात नको लावू, केबल लागेल.
आणि त्यानंतर कर्णबाळा नावाच्या व्यक्तीने आणि इथला जो पंकज साबळे नावाचा एक मनसेचा कार्यकर्ता किंवा अध्यक्ष आहे त्याने चिथावणी देऊन काही लोकांना हातात दगडं कुंड्या घेऊन या हरामखोराला इथं जीवाने मारून टाका असे आक्रोश करत 50 जणांचा झुंड मोर्चा ज्या ठिकाणी मी
स्वप्नील.
TV9 Marathi assignment.
गुलमोहर कक्षामध्ये बसलेलो होतो त्यावर चालून आला, चाल करून आला. सुदैवानं मी आत बसलेलो होतो हे त्यांना माहीत नव्हतं. माझ्या गाडीचा ड्रायव्हर गाडी मागं घेत होता आणि तितक्यात मी गाडीत बसलो आहे असं त्यांना कळल्याबरोबर त्यांनी एका महिलेला पुढे केलं, दगडं हाणली आणि शेवटी कुंड्यासुद्धा तिथले फ्लॉवर पॉट उचलून त्यावर टाकले आणि गाडीचा काच फोडला. काच फोडल्यानंतर मी तिथे नाही हे त्याच्या लक्षात आल्याबरोबर ते सर्वच्या सर्व गुंडे गुलमोहर ज्या ठिकाणी तो कक्ष आहे त्या कक्षातून खुर्च्या तोडफाड करत दरवाजाला लाता मारत पुढे आले. पण तिथं माझे मित्र गोपाल ठाकूर, निखिल ठाकूर, स्वप्नील थोरात, अमोल काळणे, करण साहू जे कोणी आमचे सहकारी आहेत त्या ठिकाणी बसलेले होते, रामभाऊ गव्हाणकर, या सर्वांनी त्यांचा प्रतिकार केला की कुठल्याही पद्धतीनं कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. नंतर माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांना ते माहीत पडल्याबरोबर मनोज गायकवाड, वैभव घुगे हे सगळे सहकारी, आमचे अफसरभाई, फयाजभाई हे सगळे सहकारी त्या ठिकाणी धावत आले आणि आल्यानंतर काय नेमकं घडतंय ते पाहत होतो. त्यावेळेस सातत्याने अर्धा तास माझ्या आई बहिणीवर शिवीगाळ, अश्लील शिवीगाळ, तू बाहेर निघाला की तुला जीवानं मारून टाकू आणि अत्यंत हिंस्त्र शस्त्र त्यांनी लपवलेली होती. आम्हाला असं कळतंय रॅप्टर, चाकू, ॲसिड हल्ल्याचा सुद्धा त्यांचा सगळा विचार होता. आणि अशा प्रकारे एखाद्या सत्तेतल्या आमदारावर, मी माझा स्वभाव नाही आहे कधी कोणाला अपशब्द बोलणं, पण त्याच्या घरावर संध्याकाळी हल्ला करायचा आणि तो नियोजित कट एवढा मोठा होता. जसं माजलगावला प्रकाशदादा साळुंकेच्या घरावर ॲसिड बॉम्ब हल्ला झाला तसं माझं घर पेटवून देण्याचा सायंकाळी प्रयत्न होता, असं सगळं चित्र होतं. पण मी दुपारीच गेल्यामुळं माझ्या घरच्यांच्या जीवावरचं संकट ते माझ्यावर ओढवलं आणि मी गाडीमध्ये नसल्यामुळं मी सुरक्षित बाहेर थांबलो, म्हणजे सुरक्षित राहिलो. त्यानंतर त्यांनी वेपन आणले होते, गुप्त्या आणल्या होत्या आणि त्या त्यांनी पायात मोज्यामध्ये आत ठेवल्याचं आता कळतंय. याच्यानंतरची गोष्ट अशी की मी स्वतः <clears throat> Akola जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना तात्काळ फोन केला. त्यांनी सुद्धा पोलीस यंत्रणा तितक्याच ताकदीनं तिथे पाठवली. पण सध्या मी ज्या ठिकाणी आहे ते आहे civil line police station Akola या हद्दीत तो गुन्हा घडला आहे आणि गेल्या 3 तासापासून मी FIR द्यायला इथे बसलेलो आहे. मात्र अजूनही फिर्याद आता तयार होते आहे, पण त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण जीवघेणा हल्ला आहे. आणि आम्हाला आता असं कळतंय की LCBच्या तिथल्या शेळके नावाच्या अधिकाऱ्यांना जी झुंडाची टीम आहे ती काहीतरी भेटली आणि सांगितलं की आता अमरावतीकडे जातोय, तुम्ही इकडचं सांभाळून घे जा. म्हणजे गुन्हे असे दाखल करायचे की ज्यामध्ये जामीन मिळेल आणि जामीन मिळाल्यानंतर परत मोकाट होऊन माझ्या घरावर हल्ला करण्याचा त्यांचा दुसरा प्रयत्न आहे. मी त्यांच्या पक्षप्रमुखाचं नाव घेऊन काल टीका केली नव्हती. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांबद्दल अपशब्द वापरल्यानंतर पक्षाचा प्रवक्ता या नात्यानं उत्तर देणं हे माझं कर्तव्य होतं. मी फक्त कर्तव्य केलं. त्याच्यानंतर त्यांच्या पक्षप्रवक्त्यांनी सुद्धा माझ्या खालच्या पातळीवर टीका केली, पण मी कुठं संयम सोडला नव्हता. शेवटी विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे ही महाराष्ट्रात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण आहे आणि त्या शिकवणीच्या आधारावरच मी माझा राजकारणाचा जो काही माझा पिंडा आहे तो पिंड राजकारणातूनच मी पुढे जातोय. आणि आमच्या पक्षाची पण ती शिकवण आहे की एखादं कुत्रं आपल्याला चावत असेल तर आपण त्याला चावू नये, पण तरीही अशा प्रकारे भ्याड हल्ला करून या सुपारी बहादरांना असं वाटत असेल की यांनी मर्दुमकी गाजवली तर आमचे हात बांधलेले नाहीत, आम्ही सुद्धा ईट का जवाब पत्थर से देऊ शकलो असतो. मी जर बाहेर आलो असतो तर कदाचित हा राडा फार मोठा झाला असता आणि अकोल्यात सर्वसामान्य लोकांच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. म्हणून मी स्वतः त्याच्यावर प्रचंड संयम ठेवला. आणि जर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांचा अभय घेऊन जर ही लोकं अमरावतीकडे पळून गेली असतील आणि त्यांना अद्यापही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशननी अटक केली नसेल तर एका सत्तेतल्या आमदाराच्या बाबतीत इतकी असंवेदनशीलता पोलीस प्रशासन कसं दाखवू शकतं? माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्याला जोपर्यंत तुम्ही अटक करून आत टाकणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. मी माझं ठिय्या आंदोलन मग रात्र झाली तरी चालेल, पाऊस असला तरी चालेल, मी उपाशी तापाशी या ठिकाणी आमरण उपोषण याच्यासाठी करतोय ठिय्या आंदोलन की माझ्यासारख्या आमदाराला सत्तेतल्या जर न्याय भेटत नसेल तर सर्वसामान्य लोकांची काय परिस्थिती असू शकते हे तुम्ही या घटनेवरून समजून घ्या. मनसेच्या भ्याड गुंडांनी जो माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचा हिशेब मी स्वतः चुकता करेल, त्याची काळजी करू नये, कारण अशा नामर्दांना मी घाबरत नसतो.
ते मर्दाच्या पोटी जन्माला आलेलेच नव्हते, ते सर्व नामर्दाची अवलाद होते. त्याच्यामुळे असा भ्याड हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या हरामखोरांच्या अंगामध्ये जर ताकद असती ते समोरासमोर येऊन भिडले असते. त्यांना वाटत असेल की मिटकरीच्या गाडीचे दोन काच फोडले आणि राज ठाकरे आपल्याला फार मोठा पुरस्कार देतील, तर त्यांना हेही सांगतो की बाबा रे, आजपर्यंत अशा सुपाऱ्या घेऊ घेऊ तुमचा नेता शांत बसलेला होता. तुम्हाला वाटत असेल की असे हल्ले करून तुम्ही माझी वाणी आणि माझी लेखणी थांबवत असाल तर ते तुमच्या बाप जन्मातही शक्य नाही. तुमच्या 10 पिढ्याला जन्म घ्यावा लागेल. कारण माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे, माझ्यासोबत महाराष्ट्रातला शिवशाहू फुले आंबेडकरी विचार आहे. तुमच्यासारखा खुनशी विचार माझा नाही, माझ्या पक्षाचा नाही. आम्ही कधी हल्ले करत नाही, पण आमच्यावर जर चढण्याचा प्रयत्न केला तर विंचवाची नांगी कशी ठेचायची हे सुद्धा आम्हाला माहीत आहे. शिवतीर्थापर्यंत त्यांनी मेसेज दिला असेल, कारण तो कर्णबाळे नावाचा जो व्यक्ती आहे आणि इथला जो साबळे आहे त्याला इथं विधानसभा लढवायची होती आणि त्या कर्णबाळेला आम्हाला वाटते अमरावती लढवायची होती. मग असं करून राज ठाकरे 288 मध्ये आपल्याला मनसेची उमेदवारी देतील आणि आपल्याला फार शाबासकी देतील असं जर त्यांना वाटत असेल तर हा त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. कारण ज्या पक्षाचं अस्तित्वच राज्यामध्ये नाही तो पक्ष अशा प्रकारे राष्ट्रवादीची रेषा खोडत महायुतीमध्ये मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगतो की अशा खुनशी पक्षाला सोबत घेऊन जर सत्तेत येण्याचं महायुती स्वप्न पाहत असेल तर महाराष्ट्रातली जनता अशा लोकांना कधी मतदान करणार नाही. उलट यांना सोबत घेऊन आपण बुडतीचे पाय डोहाकडे राहू, त्यापेक्षा यांच्या पाठीवर लाथा आणून यांना पक्ष महायुतीतून बाहेर काढा. अशा प्रकारचे खुनशी पक्ष हे राजकारणात नसावेत. एखाद्या आमदाराचा जीव घेणा प्रयत्न तर सर्वसामान्यांना काय ते तलवारीनं मारतील? या देशात काही राज्यघटना नावाची वस्तू म्हणजे राज्यघटना आहे की नाही? या देशात मोगलाई लागलेली आहे. त्यामुळे इथं झुंडशाही गुंडशाही चालत नाही. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं राज्य आहे. त्यामुळे कोणी ऐरा गैरा यावा आणि आमच्यावर हल्ला करावा ते दिवस आता गेलेत. असा खुनशी पक्ष राजकारणाच्या अदब या पटलावरून कायमचा नामशेष कसा करता येईल त्याकरता महाराष्ट्र विचार करेल आणि आगामी काळात याची गंभीर किंमत त्याच्या पक्षाच्या नेत्यासह त्याच्या टुकार कार्यकर्त्याला आणि असा सडकछाप नामर्द लावारीस कार्ट्यांना मोजावी लागेल.